कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मूग, मका, कारली, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सध्या मुगाची आवक काहीशी कमी झाली आहे. मात्र यंदा देशात मुगाचे उत्पादन आणि आयात वाढली आहे. त्याचा दबाव दरावर दिसून येतोय. मुगाला उठाव असला तरी भाव पातळी आजही हमी भावापेक्षा कमीच दिसतीये. देशातील बाजारात सध्या मुगाला सरासरी प्रति क्विंटल साडेसहा हजार ते साडेसात हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मुगाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे. त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात कारल्याची आवक सुधारली आहे. कारल्याला चांगला उठाव मिळतोय. मात्र बाजारातील आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून आला. कारल्याचे भाव मागील आठवडाभरापासून काहीसे कमी झालेत. आठवडाभरात कारल्याचे भाव क्विंटल मागे तीनशे ते पाचशे रुपयांच्या दरम्यान कमी झाले. सध्या बाजारात कारली प्रति क्विंटल अडीच हजार ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. कारल्याची आवक आणखी काही दिवस कायम राहील असा अंदाज शेतकरी आणि व्यापारी व्यक्त करतायत. देशात मक्याला यंदा चांगली मागणी आहे. इथेनॉल, पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगांकडून चांगला उठाव आहे. मात्र दुसरीकडे बाजारातील आवकही स्थिर आहे. देशात मक्याचा स्टॉकही चांगला आहे. रब्बीतील मक्याची लागवडही वाढली आहे. या कारणांनी बाजार मागील दोन महिन्यांपासून एका दर पातळीच्या दरम्यान दिसतोय. आजही मक्याला सरासरी दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. मक्याच्या भावात पुढील दोन ते तीन आठवडे काहीसे चढ उतार राहू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. अमेरिकेने चीन, कॅनडा आणि मेक्सिको या देशांच्या आयातीवर लावलेले शुल्क, या देशांनी त्याला शुल्क वाढीने दिलेले प्रतिउत्तर यामुळे जागतिक कमोडिटी बाजारात मोठ्या घडामोडी घडत आहेत. सोयाबीनच्या भावात चढ उतार सुरू आहेत. मात्र सरासरी दर पातळी स्थिर दिसते. देशात मात्र नाफेडच्या विक्रीच्या बातमीने बाजारावर परिणाम झाला. अनेक बाजारात सोयाबीन दोनशे रुपयांनी कमी झाले होते. सोयाबीन आज बाजारात तीन हजार सातशे ते तीन हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान विकले गेले. नाफेडच्या विक्रीत स्पष्टता आल्यानंतर बाजारावर त्याचा परिणाम दिसेल असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसातील मंदी आणि देशातील स्थिर उठाव याचा परिणाम दरावर दिसतोय. कापूस वायदे आणि बाजार समित्यांमध्ये काहीशी नरमाई आली. कापूस आज सरासरी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान विकला गेला. देशातील बाजारात कापसाची आवक सरासरी एक लाख गाठींच्या दरम्यान कायम आहे. बाजारातील आवक चालू महिन्यात कमी होण्याची शक्यता आहे. मात्र आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींचा परिणाम देशातील बाजारावरही होऊ शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.